नुकतीच देऊळगाव माळी तालुका मेहकर येथे जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किशोर गाभणे, सरपंच तथा सचिव महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय देऊळगाव माळी हे होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य विश्वनाथ बाहेकर, शिवप्रसाद मगर, पंचायत समिती सदस्य मेहकर यांची उपस्थिती लाभली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत असताना किशोर गाभणे यांनी स्पर्धकांना तसेच दर्शकांना खेळाची माहिती सांगून बुद्धिबळ खेळाचे उद्घाटन केले. या स्पर्धेमध्ये बुलढाणा जिल्ह्यातील खेळाडूंनी भाग घेतला होता. त्यामधून देऊळगाव माळी येथील विद्यार्थी अव्वल ठरले. यामध्ये वयोगट 19 मध्ये सोहम खरात, दिव्या मगर, हर्षदा गिरे, वयोगट 17 मध्ये तुषार गजानन मगर, प्रथमेश कैलास बळी, देवानंद विष्णू राजगुरू, वयोगट 9 मधून तन्वी मगर, धीरज भराड, वयोगट 7 मधून अर्णव पुरुषोत्तम मगर, हर्षल मगर यांनी उत्कृष्ट खेळ खेळत त्यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांना विष्णू राजगुरू यांचे मार्गदर्शन लाभले. खेळाडूंच्या यशाबद्दल मार्गदर्शक शिक्षक व गावकऱ्यांकडून त्यांचे अभिनंदन होत आहे. MCN news करिता प्रमोद मिश्रा, मेहकर.